हेलो फ्रेंड्स, मैं फरीदा, RTI SKK news agency में आप सभी का स्वागत है. आइए देखते हैं आज की बड़ी खबरें.
मुंबईमध्ये एक हिट अँड रनचं प्रकरण पुढे आलेलं आहे आणि तुमच्याच पक्षाचे नेते, उपनेते त्यांचा तो मुलगा आहे. त्यामुळे कुठे असं होतं की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही सरकारकडनं?
माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळी. खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, एक वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे.
ठाकरे
2 दिवस आधी जे हिट अँड रनची केस झालेली आहे,
काय चालू करायचं?
अध्यक्ष महोदय, हिट अँड रनची जे केस झाली आहे ज्यामध्ये एकाचा जीव गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मुंबईमध्ये राहणारे हे कोळी बांधव आहेत, मुंबईचे भूमिपुत्र आहेत आणि भूमिपुत्राचा जीव गेलेला आहे आणि आतापर्यंत सरकार मार्फत त्यांना काही मदत करण्याचा हे निर्णय घेण्यात आलेला आहे. एका ठिकाणी आपण कोट्याने रुपये लोकांना देतोय आणि एका ठिकाणी या मुंबईमध्ये राहणारे आमचे कोळी बांधवचा जीव जात आहे आणि त्यांच्यासाठी जे सरकार काही मदत करत नाही, तर सरकारने ताबडतोब त्यांना 10 लाख, तर ज्यांचा जीव गेला आमचे कोळी बांधवांसाठी 10 लाखची मदत ताबडतोब सरकारने घोषित करावे.
क्या आपका एनजीओ है और काम करने के लिए डोनेशन चाहिए, लेकिन 12 ATG certificate नहीं होने की वजह से डोनेशन नहीं मिल पा रहा है? तो आप RTI SKK agency से संपर्क करें. RTI SKK agency से संपर्क करके 12 ATG certificate बनवा सकते हैं. उठाए फ़ोन और लगाएं कॉल.